नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. मागील काही दिवसापासून pandharpur talukaच नाही तर सोलापूर जिल्ह्यातील रेशन दुकानदार अस्वस्थ आहेत, बेचैन आहेत. आमचा छळ सुरू आहे असं ते सांगत आहेत. त्यांना होणारा हा त्रास कुठल्या अधिकाऱ्याकडून होत नाहीये, तर तो कुणी एक फुकटा भामटा दलाल आहे म्हणे अण्णा नावाचा. सोलापुरातल्या एका अण्णानं अनेक दुकानदारांना वेठीला धरलेलं असल्याचं सांगण्यात येत आहे. अहो, त्याचे हे सगळे प्रताप कशामुळं? एका वरिष्ठाच्या आशीर्वादामुळे सुरू आहेत अशी चर्चा या रेशन दुकानदाराच्या मध्ये सुरू आहे. हा जो कोणी अधिकारी आहे ना, तो नेमका कशात मिंदा आहे हो, तो का हे सगळं करतो आहे? अहो छगन भुजबळ साहेब, तुम्ही या खात्याचे मंत्री आहात, जरा या प्रकरणाकडे लक्ष द्या. तुमच्या विभागातलं एक मोठं कारस्थान समोर येणार आहे, कदाचित उद्या तुम्ही देखील अडचणीत येऊ शकता. अहो, पंढरपूरचे कोणी पुरवठा अधिकारी आहेत काय ते, त्यांचं नाव हां स सदानंद नाईक वगैरे असं काहीतरी नाव आहे. त्यांच्याबाबत जनतेत आता साधारणपणे आपण चौकशी केली तर सदैव लोकांची मदत करणारे हे अधिकारी आहेत अशी माहिती मिळाली. आता खरं तर विश्वास बसू नये अशा माहितीवर, कारण महसूल विभागात लोकांना मदत करणारे अधिकारी आहेत हे ऐकून कुणालाही दिलासाच मिळणार आहे, सहसा असं दिसत नाही ना. म्हणून जनतेसाठी हे नाईक जेवढे चांगले आहेत तेवढेच ते या दलाल भामट्याच्या विरोधात आक्रमक आहेत असं समजतंय. मग दलाल लोक तर त्यांच्यावर कुभांड रचणार, कारस्थानं रचणारच. अहो, मुळात हे अधिकारी परगावचे, कुठल्या गावचे आहेत माहीत नाही, पण कुठले तरी म्हणजे बऱ्याच काहीतरी दोन तीनशे किलोमीटरच्या पलीकडे त्यांचं गाव आहे असं काहीतरी साधारण समजलं. पण त्यांच्या पत्नीही सरकारी सेवेत आहेत असंही ऐकायला मिळालं. यामुळं ते गेल्या दोन वर्षापासून आपली बदली व्हावी असा प्रयत्न करीत आहेत. साहजिकच आहे, पती पत्नी एकत्र राहावं हे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची अपेक्षा असते. आता जेव्हा त्यांची बदली होईल तेव्हाही कदाचित हा अण्णा आपणच बदली केली म्हणून ढोल सुद्धा वाजवील. साधारणपणे चौकशी केली तेव्हा या अण्णाची बरीच काही माहिती बाहेर आली आहे. अनेक ऑडिओ क्लिप्स, काही व्हिडिओ क्लिप देखील पाहायला मिळालेल्या आहेत. एकूण प्रकरण भलतंच धक्कादायक आहे. भुजबळ साहेब, तुम्ही आता लक्ष द्या. या अण्णाचा म्हणे चहा विक्रीचा व्यवसाय आहे. आता त्याचा चहा घ्यावा आणि त्याच्या या चहा विक्रीच्या धंद्याला रेशन दुकानदाराने मदत करावी अशी त्याची अपेक्षा असते म्हणे. अहो, दुकानदार तयार नाही झाले की तो म्हणे वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरून या दुकानदारांना त्रास देतो. म्हणजे आता हे सगळं दुकानदार सांगू लागले आहेत. अहो, खूप आधीपासून हा प्रकार सुरू आहे, पण आता हे जरा जास्त झालं आहे, त्यामुळं दुकानदारच आता बंड करण्याच्या पावित्र्यात आहेत.
हाच अण्णा रेशन दुकानदाराच्या विरोधात तक्रारी करवतो आणि पुन्हा मिटवायला तोच पुढं असतो म्हणतात. अनेक दुकानदाराकडून त्याने या सगळ्या प्रकरणामध्ये मोठी रक्कमही उकळली आहे. अहो रक्कम काय म्हणायची, याला खंडणीच म्हणायला हवी. खरं तर अशा भामट्यावर खंडणीचा गुन्हा आत्तापर्यंत कसा दाखल झाला नाही हाच मोठा प्रश्न आहे. अर्थात आता तो होईल, तो खंडणीचा गुन्हा त्याच्यावर लवकर दाखलही होऊ शकतो, तो तुरुंगात देखील दिसू शकतो. पुरावे घेऊन दुकानदारच आता सज्ज झाल्याचं कानावर येत आहे. अहो माहिती तर अशी मिळते, हा भामटा अण्णा साधा रेशन दुकानदारही नाही तरी म्हणे दुकानदाराच्या संघटनेत याचा हस्तक्षेप असतो. अहो ते म्हणतात ना, गाडी खालून चालणाऱ्या कुत्र्याला वाटतं आपल्यामुळेच गाडी चालते, हा असं तर काही नसतं ना. अहो एका स्वस्त धान्य दुकानदार दुकानात नोकर असलेल्या या अण्णाची एवढी मस्ती कशी, एवढी हिंमत कशी, कोण आहे याच्या पाठीमागे, हे प्रश्न जेव्हा उपस्थित होतात तेव्हा एका अधिकाऱ्याचं नाव पुढे येतं. हे अधिकारी कशासाठी मिंदे आहेत हे मात्र आता या खात्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी तपासायलाच हवं. हा सगळा प्रकार अत्यंत गंभीर आहे. अण्णा तर लवकर तुरुंगात दिसेलही, पण त्याला खतपाणी घालणाऱ्या या अधिकाऱ्याचे होणार काय? आता तरी या अधिकाऱ्यांनी भानावर यावं. हा अण्णा त्याला न जुमानणाऱ्या काही अधिकाऱ्यांनी टार्गेट करतो म्हणे. पैसे पेरून खोट्या बातम्या प्रसिद्ध व्हाव्यात यासाठी त्याचा अखंड खटाटोप असतो. कोणाच्या दुकान दुकानाची तपासणी करायची तर हे हा ठरवतो म्हणे, हा कुठला अधिकारी. असं बरंच काही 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 सांगितलं जात आहे. आता लेखी स्वरूपातही समोर येत आहे ते. नाईक यांच्यासारखा एक अधिकारी खमक्या भेटला, त्यामुळं रेशन दुकानदारांना दिलासा मिळाला आहे. अहो नाईक काय हो, नाईक हे स्वतःच बदली करून जाण्याच्या प्रयत्नात आहेत. आज उद्या कधी ना कधी त्यांची बदली तर होणारच आहे, पण ते जेव्हा बदलून जातील ना तेव्हा या रेशन दुकानदाराचे प्रचंड वाईट दिवस सुरू होतील. त्यामुळं दुकानदार आता एकवटले आहेत. आता बघा, पत्रकारांनी या अण्णाची कपडे फाडायला सुरुवात केल्यामुळं हा भामटा आता उघडा पडलाय. त्यामुळं काय झालं, बिथरलेला हा अण्णा आता पत्रकारावर देखील घसरू लागला आहे. त्याला आता पेड न्यूज आठवायला लागले आहे. म्हणजे जे धंदे ह्यांनी आयुष्यभर करतो आले आता त्याला ते नव्यानं आठवायला लागले. अहो आम्ही सगळ्या रेशन दुकानदारांना सांगू इच्छितो, घाबरू नका. अधिकारी कोणी तुमच्या पाठीशी असतील नसतील, आम्ही पत्रकारिता म्हणून तुमच्यासोबत आहोत. अनेकांनी तुमच्या बाजूनं भक्कम पुरावेही आमच्यासमोर आणलेले आहेत. ज्याची बाजू सत्याची त्यांचा आवाज बनून आम्ही अखंड राहू त्यांच्या पाठीमागं. आपले चॅनल तुमचा आवाज बनवूनच काम करेल. आम्ही आधीही सांगितलं होतं, त्या अधिकाऱ्यावर जे काही आरोप केले गेलेले आहेत त्याच्या विरोधात एक तरी पुरावा समोर आणा.
सत्याची बाजू असेल आम्ही अधिकाऱ्यांच्या विरोधात उभा राहू आणि अण्णांचाही आवाज आम्ही बनू. पण पुढं काहीच घडलं नाही. पुरावा द्यायला एकही समोर आला नाही, ना अण्णा आला ना त्याचा कोणी चमचा चेला सपाटा आला. फुकट आव्हान मात्र दिलं जात आहे. अरे फुकट फौजदारी नको, पुरावे द्या, नाही तर तोंडाला कुलूप लावा. अण्णा, रेशन दुकानदाराला छळायचं आता बंद करा. अधिकारी मंडळींनी हे आपलं काम करावं. कोणा आयऱ्या गायऱ्याच्या फंदात पडू नये. नाही पटलं तर आता पुढच्या आव्हानाला तोंड द्यायला देखील या अधिकाऱ्यांनी सज्ज राहावं लागेल. खूप वाईट चाललेलं आहे आणि असं म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवता कामा नये. आजच्या दिवसापुरतं एवढं बस. पुन्हा कदाचित किंवा उद्या किंवा कदाचित आता नेहमीच या विषयावर आपल्याला भेटावं लागेल. आजच्या पुरतं एवढंच ठीक आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच आपण, तोपर्यंत नमस्कार.